औरंगजेबाला महत्व येणार तर अफजल खान उकरून काढी ते का कोणाचा देव कुठे म्हणून. आता एक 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 असं सापडी देईन ती दूर हे लव सोंगाडे आहे. देवेंद्र फडणवीस मध्ये प्युअर सोंगाडे आहे. असं ते ते उकरून काढणार बेस्ट.
आणि देवेंद्र फडणवीसला रोग आला काय?
आणि देवेंद्र फडणवीसला रोग आला का?
वर्षभर जरा नंग्या म्हणतोय बाहेर निघा, रस्त्यावर उतरा, दंगली करा, जाळपोळ करा, मराठ्यांची पोरं आवरले जाणार नाही. कोणची मराठ्यांची? मुघली मराठ्यांची. आणि आज ज्या वेळेला त्या नालायक नीच औरंग्याचा विषय आला तर हा म्हणतो बाहेर पडू नका रे, बाहेर पडू नका, घरातच बसा, घरातच बसा, मराठ्यांच्या पोरांनो आपण अडकून जाल, आपल्या मायबापाला गरज आहे. तुझ्या दंगलीत मध्ये ज्या वेळेला ते दगडफेक करत होते तेव्हा नव्हती का त्यांच्या मायबापाला गरज रे त्यांची? ए दोन मांडूळ किती बेकार आहे रे तू. तुझ्या दंगलीत घेतला का वापर करून त्यांचा? भिकार हाड्या. काय सांगायचं, नागपूरचे जे आहेत ना, नागपूरचे काल केलेला राडा, तुम्हाला काय सांग, सुट्टीच नाही त्यांना. हा सुट्टीच नाही, किती प्रयत्न करू देत. जो राडा नागपूरला प्री प्लॅनिंग करून केलेला आहे ना, आणि नागपूरची दंगल झाल्यानंतर जे काय भडकवण्याचं काम चालू आहे आणखी, आणि हिंदू मुलांना बरं का, ए मराठ्यांना तर माझी विनंती रे बाबा नो, त्याच्यावर उद्या करणार आहे मी सकाळीच व्हिडिओ. माझी विनंती मराठ्यांच्या पोरांनो अडकवू नका. अरे वा, माझ्या भावाच्या नावाचा अकाउंट, किती मजा वाटली ना. माझा गेलेला जीव, आमचा जीव काय तळमळत असेल आमचा, त्या लेकराचा काय दोष होता? हम्म दादा काय टाकलेलं होतं? वानखेडे, दादा वानखेडे, डायरेक्ट ढगातून त्याचा फोटो लावून. किती रे विकृत बुद्धीचे लोक तुम्ही. तळतळ माझी इतकी लागेल ना की जो कोण आहे त्याच्या घरात मध्ये जी वेळ आमच्यावर आली ना, जी माझ्या भावावर आली, तीच वेळ तुझ्यावर यावी. ज्याने हे केलं ना ती वेळ तुझ्यावर शंभर टक्के देव आणेल. कारण एकदा येऊन गेली ग, परत देव नक्की आणेल. आणि मी प्रार्थना करेल देवाला, आण आण, त्यावेळेला त्या वेदना कळ-, कळणार आहेत तुला, आण. हा, संस्कृतीच्या विरोधात विकृती ही लढाई तेव्हापासून चालू आहे. आणि अशा विकृतीचा आपल्याला काय करायचंय, टेचून काढायचंय. तर अशाच विकृतीला टेचून काढण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. हा, लढायला आहेत रे, पण तुम्ही लोक काय करता, शेपूट घालता, कळ ना, डांगीत डांगीत शेपूट घालता आणि पडता धर्मावर ज्या वेळेला आघात होतो त्यावेळेला. हा, पण ज्या वेळेला कबरी उकडायची वेळ येते का, तुम्ही दगड घेऊन बाहेर निघता, बरं का रे डांगीतवाल्या. मला नाही सर्दी झाली, पण तुला काय झालं ते बघ, गोळ्या घेऊन तू झोप भाड्या.
यस, बुगल्याच येतो. खरं आहे तुमचं डगे दादा, शंभर टक्के खरं. नाही नाही सोमा दादा, आता अजिबात नाही, आता फक्त चालू आहे, चौकशी चालू आहे. सगळे अकाउंट दिलेत ना मी. हां, ज्या वेळेला ते निघतंय ना कुणाचं आहे त्यावेळेला हे व्यक्ती तुमच्या ओळखीचे आहेत का हे विचारायला मला बोलवण्यात येतं, म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला की यांनी फेक अकाउंट काढून मला गलिच्छ बोललेले, माझ्या लेकीला इतकं घाण बोललेले आहेत आणि या बाईच्या याला बरं का, या बाईच्या खाली ये. हां, तर सगळं होणार आहे आता. इतकं घाण बोलण्यात आलेलं आहे ना, सगळं होणार आता. चालू दे चालू दे बाई तुझं. त्या मन्याच्या लोक इथं येतातच कशाला मला कळतच नाहीये. ब्लॉक करायचं रे, मला त्रास होतो की नाही तुमच्या लोकांना, ब्लॉक करून टाकायचं, मला बघायचं नाही. बरं, तर कालची जी नागपूरची दंगल झाली, अगदी बरोबर काळे दादा, शंभर टक्के खरं. आता मला असंच बहुतेक आठ दहा दिवस असाच उशीर होणार आहे मला, कारण काय असतं दिवसभर पोलिसांना फार कामं असतात, निवांत ते संध्याकाळीच असतात. त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की ताई सहाच्या नंतर एक दोन तास सहाच्या नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला येत जा, म्हणजे आम्हाला त्या I D शोधायला मदत होईल तुमची, की प्रत्येक वेळेला फोन करून विचारणं किंवा तुमच्या पण लक्षात येत नाही आहे. मग ज्या वेळेला आम्ही इथं सर्च करतो, तुम्ही जर हजर असाल तर आम्हाला तुम्ही लगेच सांगत जाल ना. त्यामुळं मग तिथून आल्यावर स्वयंपाक करायचा आठ साडेआठच्या नंतर जेवण, मग उशीर होतो. श्री स्वामी समर्थ मनीष वैद्य, तुम्ही कोण, तुम्हाला काय गरज आहे यामध्ये? अगदी बरोबर, तुम्ही पण कोण हो, तुम्हाला काय गरज सांगा बरं मला, तुम्ही कोण? हाच प्रश्न सेम टू you, तुम्ही कोण, तुम्हाला काय गरज माझ्या इथं यायची? मी तर तुम्हाला ओळखत पण नाही आहो, कोण तुम्ही? तू बाई आहे की माणूस आहे? तुझा बाई असेल तर तुझा नवरा तुला ओळखतो का? आणि माणूस असेल तर तुझी बायको तुला ओळखते का? तुला तुझ्या कुटुंबात तरी ओळख आहे का? हाच प्रश्न मी तुला विचारते, कोण तू? हो, तब्येतीची काळजी घेते, बरोबर ना सरिता पाटील ताई? रामदास मराठे दादा, जो तुमचा विचार आहे तोच माझा विचार आहे. जायचं का उद्या कबर खोलायला? चला जाऊ आपण.
बघा बरं व्ही एस दादा गेमिंग काय हो गेमिंग, हा घेतलाय स्क्रीनशॉट तुमचा बरं का. आता जावा तुम्ही. कालचा दंगा हा शरद पवारांनी प्ली प्री प्लॅनिंग करून केलेला आहे. होईल ना चौकशी होईल ना, त्यावेळेला निघेल बाहेर सगळं. हे सगळं कटकारस्थान शरद पवाराचं आहे, सगळं कटकारस्थान. आतापर्यंत हिंदू धर्माच्या विरोधात मध्ये सगळ्यात जास्त गरळ ओकणारा, सगळ्यात जास्त विरोध करणारा, सगळ्यात जास्त दंगली पेटवणारा जर कोण माणूस असेल ना तर त्याचा अवॉर्ड शरद पवाराला द्यावं. <laughs> बाईचे लोक यायला लागले बरं का इकडं आता. हो जेवण झालं. दीपक चव्हाण तुझ्या बापाचं राज आहे का टिकली काढ म्हणायला? होय रे. अं? चला आता उद्या सकाळी पुन्हा मान्याचा बाजार उठवायचा आहे. स्पेशल लाईव्ह असणार त्याच्यावर, कारण आज तो बराच काय काय भुकला, त्यामुळं उद्या त्याचा घेऊ समाचार. चला मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंदू राष्ट्र. बरं का रे लांडुकल्यांनो, जय हिंदू राष्ट्र. लांड्याच्या समर्थकांनो, जय हिंदू राष्ट्र. होणार होणार होणार, हिंदू राष्ट्र होणार, शंभर टक्के होणार.